त्याला न्याय मिळाला पाहिजे, तोपर्यंत मी इथून हलणार नाही.
खंडणी प्रकरणी अटक करण्यात आलेल्या वाल्मिक कराडला आज न्यायालयात हजर करण्यात येत आहे. त्याच्यावर मस्साजोग गावचे सरपंच यांच्या हत्येचा आरोप आहे. वाल्मिक कराडला संतोष देशमुख हत्या प्रकरणी आरोपी करून गुन्हा दाखल करा अशी मागणी देशमुख कुटुंबियांकडून होत आहे. दरम्यान आज वाल्मिक कराडला केज सत्र न्यायालयात हजर केले. 31 डिसेंबरला वाल्मिक कराडला सरेंडर केलं होतं. त्यानंतर वाल्मिक कराडला केजमध्ये आणलं. वाल्मिक कराडला 14 दिवसांची पोलीस कोठडी झाल्यानंतर वाल्मिक कराड यांच्या समर्थकांनी काय केलं पाहूया पुढे व्हिडिओमध्ये. संतोष देशमुख खून प्रकरणाशी निगडीत असलेल्या खंडणीच्या प्रकरणात आरोपी असलेल्या वाल्मिक कराडच्या समर्थनात परळीमध्ये समर्थकांनी आंदोलन सुरू केलं आहे. शहरातल्या लक्ष्मीबाई टॉवरवर चढून घोषणाबाजी करण्यात येत आहे. मस्साजोग येथे मयत संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी सोमवारी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं होतं. वाल्मिक कराड याला खुनाच्या गुन्ह्यात आरोपी करावं ही त्यांची मुख्य मागणी होती. यासह सहकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची निवड करावी, एसआयटीचा तपास कुठपर्यंत आला याबाबत माहिती घ्यावी या मागण्या करण्यात आलेल्या होत्या. आता परळीमध्ये चक्क आरोप असलेल्या वाल्मिक कराडांच्या समर्थनास आंदोलन करण्यात येत आहे. टावरवर चढून प्रशासनावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला जातोय. एवढंच नाही तर वाल्मिक कराडच्या आईने परळी पोलीस ठाण्यासमोर आंदोलन सुरू केलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील वाल्मिक कराड हा आरोपी असू शकतो का? तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण न्यूज अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.